नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक अशी पारंपरिक सिंधी कढीची रेसिपी. आपण नेहमी करता विविध प्रकारच्या कढी बनवून खात असतो. ही सिंधी कढी देखील एक खूप पौष्टिक पारंपरिक खाद्यप्रकार आहे. ताक न घालता बनवलेली ही कढी भरपूर साऱ्या भाज्या घालून बनवतात. थोडा वेगळा असा प्रकार आहे पण खूप चविष्ट आहे. ही रेसिपी माझ्या नणंदबाईंची आहे. माझ्या छोट्या नणंदबाई उल्हासनगरला असतात. भरपूर वर्षापासून त्या तिकडे राहायला आहे आणि परफेक्ट अशी सिंधी कढी बनवतात. त्यांनीच ही रेसिपी मला शिकवली आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. सिंधी कढी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे आठ ते दहा भेंडी. मध्यम आकाराची भेंडी मी घेतली आहे, त्याचे असे मोठे तुकडे करून घेतले आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो, आठ ते दहा गवाराच्या शेंगा, दोन वांगी घेतली आहे, एक मोठ्या आकाराचा बटाटा, एक शेवग्याची शेंग घेतली आहे आणि थोडे फ्लावरचे तुकडे घेतले आहे. इथे कढईमध्ये मी थोडं तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला भेंडी घालायची आहे. ही भेंडी आता आपल्याला मस्त तळून घ्यायची आहे. यातील काही भाज्या आपण शिजताना देखील घालू शकतो, पण काही भाज्या आपल्याला तळूनच घालायच्या आहे. उदाहरणार्थ भेंडी जर तुम्ही शिजताना घातली तर ती चिकट होते, त्यामुळे ती सुरुवातीलाच तेलामध्ये तळणं गरजेची असते. त्यामुळे काही भाज्या तळून घेऊ आणि काही कढी शिजताना घालायच्या आहे. हे बघा, ही भेंडी जरा तळून झाली. आता यामध्ये थोडे गवाराच्या शेंगा देखील घालू. सुरुवातीलाच घालू नका, भेंडी थोडी तळून झाल्यानंतर घाला. गवार आपल्याला जरा कमी तळायची आहे. भेंडी आणि गवाराच्या शेंगा नीट तळून झाल्या. आता आपण ह्या काढून घेऊया. यातील तेल निथळवून घ्या. आता या तेलामध्ये दोन वांगे देखील घालूया. असे मोठे मोठे काप करून घेतले आहे वांग्याचे. हे वांग्याचे काप देखील तळून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवा. हे बघा, वांगी तळून झाली आणि ती जरा मऊ देखील झाली आहे. आता आपण ही वांगी देखील काढून घेऊ. आता फ्लावर देखील तळून घेऊया.
हे बघा, हे फ्लावर देखील तळून झालं, हे देखील मऊ झालं आहे. आता आपण काढून घेऊया. तुम्हाला जर ह्या भाज्या तळायच्या नसतील तर तुम्ही ह्या तशाच घाला, पण भेंडी मात्र जरा फ्राय करूनच घालावी लागते. आता इथे एका कढईमध्ये साधारण चार टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. जे आपण भाज्या तळून उरलेलं होतं ते तेल आणि त्यामध्ये अजून थोडं तेल घातलं. आता यामध्ये आपल्याला पाऊण वाटी बेसन घालायचं आहे. अगदी मंद आचेवर आता आपल्याला हे बेसन भाजायचं आहे. तुम्ही बेसनाची कन्सिस्टन्सी बघा, असं सैलसरच आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे यामध्ये तेलाचं प्रमाण हे जरा जास्त हवं आहे. ज्या प्रकारे बेसन वडीसाठी आपण बेसन भाजतो तसंच आपल्याला सैलसर हे बेसन भाजायचं आहे. आता बेसन भाजणे हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे, खूप महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या ठिकाणी घाई करू नका. बेसन अगदी खमंग भाजलं जायला हवं, म्हणजेच कढी खूप चविष्ट होते. अगदी छान तांबूस रंगावर हे बेसन आपल्याला भाजायचं आहे. बेसन भाजायला घेतलं की बाजूच्या गॅसवर पाणी देखील गरम करायला ठेवून द्यावं. आज मी सहा ते सात जणांसाठी ही कढी बनवत आहे. मोठी वाटी होती म्हणून पाऊण वाटी घेतली आहे. तुम्ही घरगुती जर छोटी वाटी घेतली तर पूर्ण एक वाटी बेसन लागेल. आपण नेहमी काय करतो की पदार्थाला पहिले फोडणी घालतो, इथे तसं करायचं नाही. इथे आपल्याला सुरुवातीलाच बेसन भाजून घ्यायचं आहे. आपला भारत देश हा विविध खाद्य संस्कृतींनी नटलेला आहे आणि प्रत्येक खाद्य संस्कृतीची वेगळी ओळख आहे आणि अगदी स्पेशल असे पदार्थ आहेत. त्यामुळे कधीतरी चवीत बदल म्हणून ह्या विविध अशा खाद्य संस्कृतीतील पदार्थ देखील आवर्जून करून बघायला हवे. नाविन्यपूर्ण वाटणारे हे पदार्थ खूप चविष्ट लागतात, शिवाय मुलं देखील खूप आवडीने खातात. हे बघा, हे बेसन किती छान तांबूस रंगावर भाजून झालं आहे, अगदी खमंग भाजून झालं. असंच बेसन भाजलं जायला हवं, म्हणजे कढी खूप खरपूस होते. आता आपल्याला यामध्ये एक टीस्पून जिरं घालायचं आहे, अर्धा टीस्पून हिंग, चिमूटभर हळद घालूया, एक टेबलस्पून धणेपूड, सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालू आणि चवीनुसार लाल तिखट. शक्यतो बॅडगी मिरचीचं तिखट घ्या, म्हणजे रंग खूप छान येतो. आता हे मिक्स करूया.
आणि यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. पटापट हे ढवळून घ्या, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाही. बघा किती छान रंग याला आला. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी ह्याच प्रकारची आपल्याला ठेवायची आहे. सुरुवातीला कढी जरा पातळ ठेवा, कारण सर्व भाज्या शिजून मग ती अजून थोडी घट्ट होते. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, बटाटा, शेवग्याच्या शेंगा घालूया, चवीनुसार मीठ घालू. आता यावर झाकण ठेवू आणि या सर्व भाज्या मऊ शिजेपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. झाकण अर्धवटच ठेवा, नाहीतर हे फसफसून खाली जाईल. हे बघा, कढी मस्त शिजली. आपण एक वेळा यातील भाज्या बघू. बघा, बटाटा देखील मऊ झाला आहे आणि ह्या शेवग्याच्या शेंगा देखील मऊ शिजल्या. कढीची कन्सिस्टन्सी देखील बघा ठीकच आहे. अगदी खूप पातळ नको, पण खूप दाट देखील नको. आता यामध्ये ह्या तळलेल्या भाज्या घालूया. साधारण अर्धी वाटी चिंचेचा कोळ घालणार आहे. चिंचेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सुरुवातीला चिंचेचा कोळ घालू नका, कारण ह्या भाज्या नीट शिजत नाही. आता चिंच आणि ह्या तळलेल्या भाज्या घातल्यानंतर आपण यावर झाकण ठेवून पुन्हा एक दोन मिनिटांसाठी याला थोडं शिजवून घेऊया. हे बघा, कढी मस्त शिजली. ह्याची कन्सिस्टन्सी बघा, याच प्रकारची आपल्याला पाहिजे आहे. सर्व भाज्या नीट शिजल्या आणि अगदी मिळून आली आहे. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी कोथिंबीर.
आता खरं तर पारंपरिकरित्या सिंधी कढी ही तयार आहे, पण जेव्हा स्पेशल ओकेजनसाठी बनवतात, एखाद्या पार्टीसाठी, लग्न समारंभासाठी बनवतात, तेव्हा याला वरती एक तडका देतात. तर तो तडका आपण तयार करूया. इथे तडका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं. आता यामध्ये एक टीस्पून ठेचलेला लसूण घालूया. लसूण घालणे हे अगदी ऐच्छिक आहे. बऱ्याच वेळा जर नैवेद्यासाठी वगैरे बनवली तर लसूण घालत नाही. दोन सुक्या लाल मिरची घालूया. हा लसूण थोडा तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा लसूण खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल, पण थोडा लसूण घातला तर ह्याची चव खूप द्विगुणित होते. झालंय हे परतून. आता यामध्ये थोडंसं बॅडगी मिरचीचं तिखट घालूया. छान लाल तर्री असलेली ही फोडणी आता कढीवर घालायची आहे. गरमागरम आणि चविष्ट अशी सिंधी कढी तयार आहे. ही कढी गरमागरमच तुम्ही जिरा भाताबरोबर किंवा साध्या भातावर खाऊन बघा, अप्रतिम लागते, किंवा अगदीच साध्या पोळीबरोबर देखील खायला खूप छान लागते. या प्रकारे सिंधी कढी तुम्ही नक्की करून बघा. आज आपण बघूयात पावसाळा विशेष अतिशय चविष्ट चटपटीत गरमागरम अशी शेवग्याच्या कढीची रेसिपी किंवा मुनगाच्या कढीची रेसिपी. आमच्या गावी शेवग्याला मुनगा असं देखील म्हणतात. तर ही मुनग्याची कढी खूप चटपटीत अशी होते. गरमागरम कढी पावसाळ्याच्या दिवसामध्ये पोळी भाकरी बरोबर खाण्यासाठी किंवा भातावर घेऊन खाण्यासाठी करून बघा, मस्त अशी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. शेवग्याची कढी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दोनशे ग्रॅम शेवगा. नगानी मोजल्या तर साधारण मोठ्या आकाराच्या तीन शेंगा आहे. शेंगा स्वच्छ धुवून मी त्याची साल काढून असे तुकडे करून घेतले आहे. साधारण दोन दोन इंचाचे तुकडे करा. इथे कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यावर ही चाळणी ठेवली आहे. आता ह्या चाळणीमध्ये आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहे. यावर झाकण ठेवू आणि दहा मिनिटांसाठी शेवग्याच्या शेंगा मस्त वाफवून घेऊ. तुम्ही बघू शकता शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित शिजल्या. अगदी खूप देखील शिजवू नका, कारण कढीमध्ये देखील आपल्याला ह्या उकळून घ्यायच्या आहेत. बोटाने सहज दबतील एवढ्या शिजवा. कढीसाठी आपल्याला लागणार आहे साधारण एक लिटर ताक, साधारण दीड कप दही मी घुसळून घेतला आणि त्याचा ताक केला आहे. दह्याचीच कढी खूप मस्त होते. आता यामध्ये साधारण दोन ते तीन टेबलस्पून आपल्याला बेसन घालायचं आहे आणि हे नीट मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला कढी किती पातळ किंवा किती दाटसर हवी त्यानुसार यामध्ये पीठ घाला. गाठी न होऊ देता हे नीट मिक्स करून घ्या.
यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालूया. कुणाकुणाला अगदी पातळ कढी आवडते आणि कुणाला दाटसर आवडते. आपल्या आवडीप्रमाणे ही कढी करायची आहे. हे बघा, हे घुसळून झालं. ह्या प्रकारची कन्सिस्टन्सी मी ठेवली आहे. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण एक ते दीड टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तुम्हाला जर तुपाची फोडणी आवडत असेल तर तुम्ही तुपाची देखील फोडणी करू शकता. यामध्ये चिमूटभर मोहरी घालूया, चिमूटभर जिरं, अगदी चिमूटभर मेथी दाणे घालणार आहे. एक टीस्पून ठेचलेलं आलं लसूण, चवीनुसार हिरवी मिरची घालूया. आता हे सर्व आपल्याला नीट परतून घ्यायचं आहे. लसूण हलक्या तांबूस रंगाचा झाला. आता यामध्ये कढीपत्त्याची पानं घालूया. चिमूटभर हिंग घालणार आहे, थोडी हळद. आता ह्या वाफवलेल्या शेवग्याच्या शेंगा घालू. कधी कधी भाज्यांचा तोच तो प्रकार खाऊन कंटाळा येतो, मग गरमागरम ही अशी कढी खायला खूप मस्त वाटते. आता यामध्ये हे ताक घालूया. आता मोठ्या गॅसवर आपल्याला हे सतत ढवळत उकळवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. कढी ही सतत ढवळत राहा, नाहीतर ती फाटते. आमच्याकडे यामध्ये साखर आवडत नाही त्यामुळे मी नाही घातली, पण तुम्हाला जर कढीमध्ये साखर आवडत असेल तर तुम्ही इथे साखर देखील घालू शकता. म्हणजे आंबट गोड अशी ही कढी होईल. प्रत्येकाची कढी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आपापल्या चवीनुसार तुम्ही ही कढी बनवू शकता, पण अप्रतिम अशी रेसिपी आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कढीला मस्त उकळी आली. आता गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे आणि मंद गॅसवर पाच ते सहा मिनिटांसाठी ही कढी छान शिजवून घ्यायची आहे. म्हणजे शेंगा देखील मस्त शिजतील. आपण अगदी खूप या शेंगा शिजवल्या नव्हत्या, आता कढीमध्ये आपल्याला थोड्या वेळासाठी या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे.
थोडं अर्धवट झाकण यावर ठेवू आणि मस्त शिजवून घेऊ. हे बघा, कढी अगदी मस्त शिजली. यातील शेंगा देखील छान शिजल्या. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी कोथिंबीर. गरमागरम आणि चटकदार अशी शेवग्याची कढी तयार आहे. आज आपण बघूयात गरमागरम आणि चटकदार अशा टोमॅटो सारची रेसिपी. पावसाळ्याच्या तसेच हिवाळ्याच्या दिवसामध्ये गरमागरम हे सार प्यायला खूप मस्त लागते. एरवी तुम्ही साध्या भाताबरोबर किंवा खिचडी बरोबर हे सार पिऊ शकता. चला तर मग बघूयात आता याची कृती. टोमॅटो सार बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे चार मध्यम आकाराचे टोमॅटो. हे बघा, असे छान लाल बुंद आणि रसरशीत टोमॅटो सारासाठी वापरा. शिळे झालेले किंवा भुरक्या रंगाचे टोमॅटो वापरू नका. सर्वप्रथम ह्या टोमॅटोच्या आपण मोठ्या मोठ्या फोडी करून घेऊ. टोमॅटो कापून झाले. इथे एका भांड्यामध्ये हे टोमॅटो घेऊया. यामध्ये एक वाटी पाणी घालणार आहे. चार मिरी, तीन लवंग आणि थोडा दालचिनीचा तुकडा असे अख्खे मसाले घालायचे आहे. याने फ्लेवर खूप छान येतो. अर्धा इंच आल्याचे तुकडे, चार ते पाच लसूण पाकळ्या. इथे कुकरमध्ये आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये डायरेक्ट गॅसवर देखील हे टोमॅटो शिजवू शकता, पण त्याला वेळ थोडा जास्त लागतो. कुकरमध्ये केलं की पटकन होतं आणि सारखं बघायची आवश्यकता पडत नाही. झाकण बंद करूया आणि मध्यम गॅसवर साधारण दोन शिट्या काढायच्या आहेत. हे बघा, टोमॅटो मऊ शिजले. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शिजलेले टोमॅटो घालत आहे.
आता हे व्यवस्थित बारीक करून घेऊया. हे बघा, टोमॅटो व्यवस्थित बारीक झाले आहे. इथे गाळणीने मी हे गाळून घेणार आहे. स्मूथ टेक्स्चरसाठी हे मी गाळून घेत आहे, पण गाळणे हे टोटली ऑप्शनल आहे, कारण हे गाळल्यामुळे यातील फायबर कमी होतात. पण माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी हे गाळून घेते. तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. हे बघा, हे व्यवस्थित गाळून झालं. इथे फोडणीसाठी साधारण एक ते दीड टेबलस्पून तूप मी गरम करायला ठेवलं आहे. आमच्याकडे साराला तूप जिऱ्याची फोडणी आवडते. तुमच्याकडे जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता. तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालूया, दोन सुक्या बॅडगी मिरची, पाच ते सहा कडीलिंबाची पानं, चिमूटभर हळद, चवीनुसार लाल तिखट. हे बॅडगी मिरचीचं तिखट वापरा, याचा रंग खूप छान येतो आणि फार तिखट सुद्धा होत नाही. आता यामध्ये शिजलेले टोमॅटो घालूया. याला थोडं शिजवून घेऊया. हे बघा, याला मस्त उकळी आली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी नारळाचं घट्टसर दूध घालते आहे. नारळाचं दूध घातल्यामुळे साराला खूप छान टेक्स्चर आणि चव येते. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूया. तुम्हाला हे किती पातळ किंवा किती घट्टसर हवं आहे त्यानुसार पाणी घाला. मी एक वाटी पाणी घातलं आहे. हे बघा, त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित आहे. यामध्ये एक टीस्पून साखर घालते आहे. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण घातली तर थोडी टेस्ट वाढते. पण कमीच घाला, कारण नारळाच्या दुधामुळे ऑलरेडी हे थोडं गोडसर असतं. चवीनुसार मीठ.
हे बघा, टोमॅटो साराला अगदी व्यवस्थित उकळी आली आहे, छान शिजला. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी कोथिंबीर. गरमागरम आणि चटकदार असं टोमॅटोचं सार तयार. तुम्ही हे गरमागरम भाताबरोबर खा किंवा रोजच्या जेवणामध्ये ओरकून प्या, मस्त लागतं. आजारपणामध्ये जेव्हा जिभेची चव बिघडलेली असते त्यावेळी सुद्धा हे सार खूप छान लागतं. आजारी व्यक्तींना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. नक्की करून बघा. आणि आज आपण बघणार आहोत पारंपरिक अशी आमसुलाची किंवा कोकमची कढीची रेसिपी. चला तर मग बघूयात आता साहित्य काय काय लागते ते. या ठिकाणी मी साधारण पाच ते सहा आमसुलं व आठ ते दहा शेंगदाणे साधारण अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. फोडणीसाठी दीड ते दोन टेबलस्पून तेल, थोडे सुक्या खोबऱ्याचे पातळ काप, जेवढं कोकम घेतलं त्याच्या दुप्पट गूळ, गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. साधारण एक टीस्पून आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, दोन ते तीन टेबलस्पून बेसन पीठ व फोडणीसाठी हिरव्या मिरचीचे तुकडे, चिमूटभर गरम मसाला, चिमूटभर हळद, थोडेसे मेथीदाणे, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, थोडं जिरं, थोडी मोहरी आणि हिंग. सर्वात आधी कढईमध्ये तेल गरम करू. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं, मोहरी, मेथीदाणे, सुक्या खोबऱ्याचे काप घालू, थोडं परतूया. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची घालून छान परतून घेऊ. तुम्ही या ठिकाणी सुका खोबऱ्याच्या कापांऐवजी खोबऱ्याचा किस सुद्धा वापरू शकता, पण कढीमध्ये मध्ये मध्ये चावायला हे खमंग असे खोबऱ्याचे काप खूप छान लागतात. हे परतून झालं की त्यामध्ये कढीपत्ता, हिंग, हळद व गरम मसाला घालू. त्या कढीला गरम मसाला थोडाच घालावा.
व यामध्ये साधारण चार वाट्या पाणी घालू. त्यामध्ये भिजलेलं कोकम किंवा बरेच जण याला आमसूल सुद्धा म्हणतात व भिजलेले शेंगदाणे हे यातील पाण्यासकट आपण घालू. मी भिजत घालायच्या आधी कोकम पाण्याने स्वच्छ धुवून घेतला होता आणि नंतर तो भिजत घातला आहे. चवीनुसार मीठ घालू व गूळ सुद्धा घालू. कोकम, मीठ, गूळ आणि तिखटाचं प्रमाण जर व्यवस्थित झालं तर ही कढी चवीला खूप छान होते. ह्या पाण्याला छान उकळी काढून घेऊ, म्हणजे गूळ सुद्धा यामध्ये मेल्ट होईल. बेसन पिठामध्ये थोडंसं पाणी घालू व हे गुठळ्या न होता छान मिक्स करून घेऊ. लक्षात ठेवायचंय, गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यावी. तुम्ही बघू शकता बेसन पाण्यामध्ये छान मिक्स झालं. आता आपण हे फोडणीमध्ये टाकूयात. तुम्ही बघू शकता इथे आपण फोडणी घातली होती त्याला सुद्धा छान उकळी आली आहे व आवश्यकतेनुसार थोडं थोडं हे बेसन आपण यामध्ये घालावं. कन्सिस्टन्सी चेक करावी. एकदाच सर्व बेसन घालू नये कारण कढी दाट होण्याची शक्यता असते. लागेल म्हणजे साधारण चार वाटी पाण्यासाठी अडीच ते तीन चमचे बेसन पीठ आपल्याला इथे बरोबर झालं आहे. कढीची कन्सिस्टन्सी चेक करू व मंद गॅसवर साधारण पाच ते सात मिनिटांसाठी ही छान उकडून घेऊ, म्हणजे बेसन छान शिजेल. आपण जेव्हा बेसन मिक्स करतो तेव्हा कढी थोडी पातळच ठेवावी, कारण शिजल्यानंतर ती अजून दाट होते. व कढी शिजताना त्यावर झाकण ठेवू नये, कारण झाकण ठेवलं की कढी भांड्याच्या बाहेर ओघळते. कढी छान शिजली, तुम्ही बघू शकता हा वरती छान फेस फेस इथे गोळा झाला, म्हणजे कढी शिजली असं समजावं. व गॅस बंद करूयात. सर्वात शेवटी कोथिंबीर घालू. गरम गरम आमसुलाची कढी तयार.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.